नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील. राज्यातील विधानसभा निवडणुकीचं वारं पूर्णपणे शांत झालं आणि सध्या साखर कारखान्यांचा ऊस गाळप हंगाम पूर्णपणे सक्षमतेने चालू झालेला आहे आणि या निवडणुकीचा मागोवा घेत असताना या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये विठ्ठलचे चेअरमन जे स्वतः उमेदवार होते त्यांनी निवडणुकीच्या दरम्यान एक घोषणा केली की मी चालू गाळप ऊसाच्या गाळप हंगामात पस्तीसशे रुपये प्रति टन दर देणार आहे आणि त्या पस्तीसशे रुपये दराच्या भूमिकेला ठाम राहणार आहेत का नाहीत याविषयी आज निवडणूक होऊन जवळजवळ एक महिना होत आला, पण याविषयी या तालुक्यामधून या विधानसभा मतदारसंघातून जे निवडणूक लढवून आमदार झाले त्या नेतृत्वाने आतापर्यंत दराची कोणतीही घोषणा केलेली नाही. खाजगीमध्ये मात्र ते आवर्जून सांगतात की मी पस्तीसशे रुपये दर देणार आहे, पण प्रत्यक्षात जवळजवळ तीन मस्टर झाले, कुठल्याही ऊस उत्पादक शेतकऱ्याला त्यांच्या कारखान्याचा आणखी ऊसाचा दर मिळालेला नाही. मग पस्तीसशे रुपयाची घोषणा करून तुम्ही आज विधानसभेमध्ये गेलेला आहात आणि लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही काम करत असताना शेवटी सगळ्या सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जे आपण चालू हंगामात ऊसाला पस्तीसशे रुपये दर देणार आहे त्याची पूर्तता आपणाला करावीच लागेल आणि लवकरात लवकर आपणाकडून घोषणा व्हावी ही भूमिका एक शेतकरी चळवळीतील कार्यकर्ता म्हणून मी आपणाकडून ठेवत आहे. त्याचबरोबर विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याने अठ्ठावीसशे रुपये दराची घोषणा केली. मला दादांनाही आवर्जून सांगायचंय की आपणही सांगितलेलं आहे की जो कोणी या कारखाना कार्यक्षेत्र या मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रामध्ये जो सर्वात जास्त दर देईल त्याच्यापेक्षा मी एक रुपया अधिकचा दर देईल. पण दादा या दराची सुद्धा आपण वाट बघायची आवश्यकता नाही, कारण का पस्तीसशे रुपये जर दर आज जे न, नवीन आमदार निवडून आले आहेत त्यांनी निवडणुकीच्या दरम्यान दिलेला आहे, तर आपणही पस्तीसशे रुपये दर द्यायच्या उद्देशाने आपण पहिला हप्ता एकतीसशे रुपये दर द्यायला पाहिजे होता, परंतु आपणाकडून सुद्धा ऊसाचा दर दोनशे रुपयांनी कमी म्हणजे अठ्ठावीसशे रुपयेचा आपण दर दिलेला आहे. म्हणजे आपण पस्तीसशे रुपये तर देणार दर देणार आहात का नाही या बाबतीत सुद्धा शंका या माढा विधानसभा मतदारसंघातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये लागलेले आहे. पण मी अभिजित आबांना सांगू इच्छितो की आबा, आपण लवकरात लवकर ऊसाचा दर जाहीर करा. शेवटी शेतकऱ्याला एकतीसशे रुपये पहिला हप्ता आणि दोन दोन दोनशे दोनशे रुपयाचे दोन हप्ते, एक दिवा बैलपोळ्याला आणि दुसरा दिवाळीला हप्ता, असं पस्तीसशे रुपये दर आपण आवर्जून दिला पाहिजे.
ते स्टाफ त्याला प्लॅन पाहिजे.
ही भूमिका आमच्या शेतकरी चळवळीतील प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे आणि त्याचप्रमाणे ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आहे.
सगळं बसवायचं.
जर आभासी घोषणा करून आपण विधानसभेची पायरी चढलेला आहात हेही आम्ही सर्वजण जाणत आहोत, पण या घोषणेला घोषणेची पूर्तता आपण शंभर टक्के करावी ही भूमिका आपणाकडून आहे आणि ती भूमिका शंभर टक्के आपण पार पाडली पाहिजे.
काय माहिती का मोठा पैसे मात्र.
त्याच पद्धतीनं आज या विधानसभा मतदारसंघामध्ये जी शेतकरी हिताची जी कामे आहेत ते आपण नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी म्हणून आपण पार पाडली पाहिजेत. आपल्यावर जबाबदारी वाढलेली आहे, या जबाबदारीचं सुद्धा आपणाकडून सगळे प्रश्न अडीअडचणी पूर्ण झाल्या पाहिजेत. आणि म्हणूनच मी शेवटी म्हणेन की आपण लवकरात लवकर ऊसाचा दर जाहीर करावा. त्याच्याशिवाय या माढा विधानसभा मतदारसंघातील ऊस उत्पादक शेतकऱ्याला चांगला दर आपण जो पाठीमागच्या दोन सीझनमध्ये दिलेला आहे त्याप्रमाणेच इतरही साखर कारखान्यांनी दिला, म्हणून आपण लवकरात लवकर पस्तीसशे रुपये दर कशा पद्धतीनं तुम्ही शेतकऱ्यांना देणार याची आपणाकडून जाहीर भूमिका व्हावी एवढंच मी आपणाला सांगतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.